आकाशवाणी MUMBai, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मालदीव दौरा आटपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी परत यायला निघाले. कारगिल विजय दिन राज्यभरात साजरा. विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यावर कोणतंही शासकीय पद स्वीकारणार नसल्याचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं स्पष्ट. आणि राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर, ठिकठिकाणी पाणीसाठ्यात वाढ. मालदीवच्या स्वातंत्र्यदिनाच्या हिरक महोत्सवी सोहळ्याला उपस्थित राहून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी परत यायला निघाले आहेत. मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मोइज्जू यांच्यासह त्यांनी पारंपरिक संचलनाची मानवंदना स्वीकारली. त्याआधी प्रधानमंत्र्यांनी अनेक मान्यवरांच्या भेटीगाठी घेतल्या. मालदीवचे उपाध्यक्ष हुसेन मोहम्मद लतीफ यांची भेट घेऊन चर्चा केली. भारत मालदीव मैत्री संबंधांबाबत विविधांगी चर्चा उभय नेत्यांमध्ये झाली. मालदीवचे संसद सभापती अब्दुल रहीम अबदुल्ला आणि माजी अध्यक्ष मोहम्मद यांचीही त्यांनी भेट घेतली. भारताच्या महासागर क्षेत्रातल्या धोरणात शेजारी राष्ट्रांना महत्त्व असल्याचं मोदी यांनी सांगितलं आणि सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन दिलं. मालदीव दौऱ्यानंतर प्रधानमंत्री आज संध्याकाळी 2 दिवसांच्या तामिळनाडू दौऱ्यासाठी तुतीकोरीन इथं पोहोचतील. 4600 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. कारगिल युद्धात मिळालेल्या विजयानिमित्त राज्यासह देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज विजय दिनानिमित्त देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना आदरांजली वाहिली. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही समाजमाध्यमावरून कारगिल युद्धात शौर्य गाजवलेल्या आणि शहीद झालेल्या जवानांना अभिवादन केलं. नागपूरमध्ये कारगिल विजय दिनानिमित्त आज MAHARASHTRA एअर स्क्वॉड्रन NCCच्या नागपूर मुख्यालयाच्या वतीनं शूर सैनिकांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. कारगिल युद्धात प्राण अर्पण करणाऱ्या शूर सैनिकांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. सातारा इथल्या सैनिक स्कूलच्या सभागृहात जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अहिल्यानगर इथल्या केंद्रानं आज शिर्डीच्या साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलामध्ये तसंच परभणी जिल्हा सैनिकी कार्यालयानं जिल्हाधिकारी कार्यालयात कारगिल विजय दिवस साजरा केला. वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेच्या वापरासाठी वस्त्रोद्योग आणि ऊर्जा विभागाची समिती स्थापन करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. MUMBAI त वस्त्रोद्योग विभागाच्या आढावा बैठकीत आज त्यांनी हे निर्देश दिले. सामाजिक न्याय, आदिवासी विकास आणि इतर बहुजन कल्याण विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या नवीन सहकारी सूतगिरण्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत एकसमान निकष ठरवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
राज्यातल्या राष्ट्रीय वस्त्र महामंडळाच्या अंतर्गत असलेल्या बंद मिल पुन्हा सुरू करण्याबाबत केंद्र शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याची कार्यवाही करावी, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नवीन MAHARASHTRA राज्य वस्त्रोद्योग विकास महामंडळ निर्माण करणं, वस्त्रोद्योग आयुक्तालय आणि रेशीम संचालनालयाचं विलिनीकरण करणं, सहकारी सूतगिरणी प्रकल्पाची किंमत सुमारे 80 कोटी रुपयांवरून 118 कोटी इतकी करणं, जिल्हा रेशीम कार्यालयाकरता सातारा जिल्ह्यात वाई इथल्या रेडक्रॉस सोसायटीची जागा लीजवर घेणं आदी महत्त्वपूर्ण विषयांचा आढावा यावेळी घेण्यात आला. पुण्यासह नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि MUMBI चीही वाताहत झाली असून राज्यात बेरोजगारांच्या फौजा निर्माण झाल्या आहेत, अशी टीका CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर पत्रकाद्वारे केली. CONGRESS सरकारच्या काळात हिंजवडीत IT उद्योग वाढीस लागला, मात्र आता हा उद्योग बंगळुरू आणि हैदराबादला जात आहे. याची जबाबदारी घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, महागाईनं नागरिक त्रस्त आहेत, अशी टीका सपकाळ यांनी केली. प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेसेन्स यांच्या वतीनं उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खासदारांना दिले जाणारे पुरस्कार आज प्रदान करण्यात आले. यात CONGRESS खासदार वर्षा गायकवाड, शिवसेना खासदार नरेश म्हस्के, भाजपा खासदार मेधा कुलकर्णी, स्मिता वाघ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांना संसदरत्न पुरस्कार देण्यात आले. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांना संसदीय लोकशाहीमध्ये उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण योगदान या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यावर आपण कायदेविषयक सल्ला, मार्गदर्शन आणि लवाद या पर्यायी तंटा निवारण व्यवस्थेसाठी काम करणार असून कोणतंही शासकीय पद स्वीकारणार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सांगितलं. अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालयात TR Gilda स्मृती ई लायब्ररीचं उद्घाटन करताना आज ते बोलत होते. या ई वाचनालयामुळे वकिलांना कायदेशीर संदर्भ, निर्णय आणि लेख त्वरित उपलब्ध होतील. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि इतर न्यायाधीश तसंच इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. सरन्यायाधीश गवई यांनी काल अमरावती जिल्ह्यात दर्यापूर या त्यांच्या मूळ गावी जाऊन दिवंगत रा. सु. गवई यांच्या स्मारकापाशी अभिवादन केलं. तसंच दर्यापूरच्या स्थानिक न्यायालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढला असून विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. MUMBI आणि उपनगरात आज सकाळपासून वातावरण ढगाळ असून अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाट आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसामुळे सावित्री नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. महाड आणि पोलादपूर तालुक्यातल्या सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आली. पालघर जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं आज शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे.
गोंदिया जिल्ह्यात संततधारेमुळे अनेक भागातल्या नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातल्या सर्व शाळा आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढल्यानं धरणांमधली पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी कोयनेसह 5 धरणांतून सकाळपासून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. सांगली जिल्ह्यात वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं पाणी पातळीत वाढ झाली आहे. कोल्हापूरजवळच्या राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले असून भोगावती आणि पंचगंगा नदी काठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. नांदेड जिल्ह्यात आज दुपारपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे विष्णुपुरी प्रकल्प 93% भरलाय. गोदावरी नदीकाठच्या गावकऱ्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जालना शहरासह जिल्ह्यात आज पहाटेपासून ढगाळ वातावरण असून पावसाची संततधार सुरू आहे. हवामान विभागानं आज पालघर, पुणे, सातारा आणि अमरावती या 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केलाय. तर MUMBAI शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अकोला, यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. देशातल्या तरुणांनी खेळाकडे केवळ मनोरंजन म्हणून नव्हे तर भवितव्य म्हणून पाहावं असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. ते विदर्भ ॲडव्हेंचर असोसिएशननं आयोजित केलेल्या खेळ एक करिअर सेमिनारमध्ये बोलत होते. नागपूरमध्ये मूलभूत क्रीडा सुविधांनी सुसज्ज असलेले क्लब आणि स्टेडियम उभारण्याचं नियोजित असून तिथं खो खो, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल यासारख्या खेळाचं उत्कृष्ट प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले इथं आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थांच्या सचिवांच्या संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं आज जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या संस्थांचे मानांकन करून त्यांना त्यांच्या श्रेणीप्रमाणे बँकिंग प्रणालीशी जोडून घेतलं तर या संस्था व्यावसायिक साखळी निर्माण करू शकतील असा विश्वास विखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. माजी केंद्रीय मंत्री पी. अशोक गजपती राजू यांनी आज गोव्याच्या राज्यपालपदाची शपथ घेतली. पणजी इथं राजभवनात झालेल्या समारंभात त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी त्यांच्या पदाची शपथ दिली. PS Sreedharan Pillai यांनी या महिन्याच्या सुरुवातीला गोव्याच्या राज्यपाल पदाचा आपला कार्यकाळ पूर्ण केला. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेची अंतिम लढत भारताच्या दोन ग्रँडमास्टर्स कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात सुरू आहे. या स्पर्धेचं जेतेपद आणि उपविजेतेपदही भारताकडे येणार आहे. त्यामुळे भारताच्या महिला बुद्धिबळाच्या वाटचालीतला हा एक ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. या स्पर्धेत जिंकणारी बुद्धिबळपटू पुढल्या वर्षी फिडे महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्ये जागतिक अजिंक्यपदासाठी जू वेनजून हिला आव्हान देईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
मालदीव दौरा आटपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी परत यायला निघाले. कारगिल विजय दिन राज्यभरात साजरा. विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यावर कोणतंही शासकीय पद स्वीकारणार नसल्याचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं स्पष्ट. आणि राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर, ठिकठिकाणी पाणीसाठ्यात वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
ओ भाऊ, एवढ्या बिगी बिगीन कुठे चालले?
अरे बा.